दररोज पाच ते सहा तास व्यायाम करून त्यानं शरीर पिळदार बनवलं. अंगी कठोर मेहनत, जिद्द, चिकाटी, परिश्रम, कष्ट करण्याची तयारी ठेवली आणि त्या मार्गानं प्रवास सुरू केला. कोणतंही यश संपादन करायचं, मिळवायचं असेल तर मनातील जिद्द आणि चिकाटीने सहजपणे खेळ, व्यवसाय, शिक्षणामध्ये यशस्वी होता येतं, हे Solapur च्या सुप्रसिद्ध बॉडी बिल्डर पंचाक्षरी लोणार याने करून दाखवलं. त्याच्या आजपर्यंतच्या वाटचालीबद्दलचा हा छोटासा प्रवास. Solapur जिल्हा बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशनचा खेळाडू पंचाक्षरी लोणार याने मालदीव या ठिकाणी साऊथ एशिया बॉडी बिल्डिंग स्पर्धेत गोल्ड मेडल प्राप्त केलं. आंतरराष्ट्रीय स्तरावर सुवर्णपदक मिळवणारा जिल्ह्यातील पहिला खेळाडू आहे. मात्र या खेळाडूचा प्रवास अनेकांना प्रेरणा देणारा आहे. पदक मिळवल्यानंतर प्रतिक्रिया देताना पंचाक्षरीने सांगितले की आर्थिकदृष्ट्या बॉडी बिल्डिंगमध्ये करिअर करण्यासाठी संघर्ष केला, कारण त्याचा खर्च त्याच्या उत्पन्नापेक्षा खूपच जास्त होता आणि आजही आहे. तंदुरुस्तीचा विचार केला तर अन्न आणि आहार ही महत्त्वाची भूमिका निभावतात. त्यासाठी महिन्याकाठी पन्नास ते साठ हजारांचा खर्च येतो. मात्र तेवढी रक्कम उभी करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे Maharashtra शासन, भारत सरकार आणि दानशूर व्यक्तींकडून सहकार्य आणि मदतीची अपेक्षा त्याने व्यक्त. घरची अत्यंत बिकट परिस्थिती असताना अगदी लहानपणी शिलाई मशीन तयार होणाऱ्या कारखान्यामध्ये मजूर म्हणून कामाला त्याने सुरुवात केली. मात्र तेथेही घरची आर्थिक घडी बसत नव्हती, म्हणून ऑटो रिक्षा चालवत कुटुंब सांभाळत फिटनेसची आवड चालू ठेवली. वयाच्या सोळाव्या वर्षी बॉडी बिल्डिंगमध्ये आपला प्रवास सुरू केला. अनवर शेख आणि रविकांत वनमारे यांनी खेळात मार्गदर्शन केले. Solapur जिल्हा body building and fitness federation कायम त्याच्या पाठीशी उभी आहे. तसेच मॅक्झिमम ग्रुपच्या माध्यमातून त्याला दर महिन्याला सहकार्य केले जाते. सकाळी आणि संध्याकाळी जवळपास पाच ते सहा तास घाम गाळून पंचाक्षरी व्यायाम करतो. अनेक राज्य, राष्ट्रीय स्पर्धेत चमकदार कामगिरी केल्यानंतर आता आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा झेंडा उंचावला आहे. युवा युवतींना लोणारने मार्गदर्शन केलेल्या तीन खेळाडूंनी जिल्हास्तरीय पश्चिम Maharashtra या स्पर्धेत आपले नाव कोरले आहे. पंचाक्षरी लोणार याने आतापर्यंत विविध स्तरावर आपली कामगिरीची चमक दाखवली आहे. दरम्यान South Asia, Mister India, Mister Universe, वरिष्ठ Maharashtra श्री, वरिष्ठ भारत श्री, Maharashtra श्री, पश्चिम Maharashtra श्री किताब विजेता चार वेळा, Solapur श्री किताब विजेता बारा वेळा ठरला आहे. आयुष्यात एकदा तरी पंढरपूरची वारी घडावी असं प्रत्येक वारकऱ्याचं स्वप्न असतं. अगदी त्याच क्रीडा विश्वाची पंढरी समजल्या जाणाऱ्या ऑलिम्पियामध्ये सहभागी होण्याची इच्छा प्रत्येक खेळाडूची असते. त्याच स्वप्नपूर्तीसाठी ऑलिम्पियात सहभाग हेच एक मुख्य टार्गेट असल्याचं पंचाक्षरीनं सांगितलं.
आतापर्यंत मिळालेल्या सर्व यशाचे श्रेय हे संपूर्णपणे पंचाक्षरी यांचे मार्गदर्शक आणि सर्व प्रकारची सर्वतोपरी मदत करणारे त्यांचे गुरु अनवर शेख यांना जाते, असे पंचाक्षरी लोणार सांगतात.
प्रेक्षको नमस्कार. Smart Maharashtra News चॅनलमध्ये मी योगेश वाघ. असं म्हणतात की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके पंखों में जान होती है, यूं ही पंख लगाने से कुछ नहीं होता जिनके हौसलों में उड़ान होती है. असंच एक बुलंद हौसला ज्यांनी केवळ Solapur शहर, Maharashtra नव्हे तर साऊथ एशियामध्ये बॉडी बिल्डिंग चॅम्पियनमध्ये गोल्ड मेडलिस्ट असलेले, ज्यांचं Solapur मधून एक रिक्षा चालक पासून ते गोल्ड मेडलिस्ट घेण्यापर्यंत अशी व्यक्तिमत्व आज Smart Maharashtra News चॅनलमध्ये आलेले आहेत, ज्यांचं नाव आपण म्हणजे जाणून घेऊया, श्री पंचाक्षरी लोणार यांचे. आणि आज त्यांच्याबरोबर आज आपण एक संवाद साधतोय की त्यांचा प्रवास कसा होता आणि हे आवड कसं निर्माण झालं. ह्या विशेष मुलाखतीमध्ये आज आपण त्यांचं स्वागत करूया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, सर्वप्रथम Smart Maharashtra News चॅनलच्या प्रेक्षकांसाठी मी तुमचा एक परिचय करून देण्यासाठी तुमचा मूळचा गाव कुठला आणि तुमचं पूर्ण नाव तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी सांगावा सर.
माझं नाव पंचाक्षरी लोणार आहे. माझं मूळ गाव हैदरा आहे. जन्मलेले गाव ऐरवडे आहे.
<clears throat> बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये सर, म्हणजे अगदी तुम्हाला ह्या फील्डमध्ये म्हणजे काम करिअर करत असताना की ते तुमचं आवड कसं निर्माण झालं सर?
काम करत करत अगोदरपासून आवड होतं सर तब्येत बनवायचे, त्यामुळं असंच करत करत आवड लागला. असंच हळूहळू तिथंच काम करत करत तिथून चालू झालं. एस आर पी कॅम्पमध्ये वर्कआउट करत होतो.
अगदी सर, म्हणजे तुमचा प्रवास म्हणजे बॉडी बिल्डिंग म्हणताना तुमचा एक प्रवास असा होता की बाबा जसं तुमचं तुम्ही एका छोट्या गावातून, अक्कलकोट तालुक्यातून, ह्या गावातून तुम्ही Solapur शहरामध्ये आलात आणि तुम्ही आल्यानंतर ना अगदी तुमचा प्रवास होता की एखादं म्हणजे तुम्ही सुरुवातीला रिक्षाही चालवायचं वगैरे.
नाही, सुरुवात मी अगोदर काम केलं होतं.
अच्छा
रिक्षा उद्योग म्हणून शिलाई मशीन पाटा कारखाना होते, तिथून काम करत होतो.
अच्छा
ते काम करत करत असंच एस आर पी कॅ कॅम्पमध्ये वर्कआउट करत होतो.
बर
तिथून तसंच रिक्षा चालवत शिकलो. तिथून मग रिक्षामध्ये येऊन रिक्षा भाड्याने चालवत केलो सर.
अच्छा.
त्यानंतर स्वतः घेऊन मग स्वतः पण चालवत चालू केलो. तिथून अनवर सरची मुलाखत झाला माझी मॅक्झिमम जिममधलं.
बर बर
तिथून तसंच सर पशी चालू केलो. मग सर पण असंच शिकवत चालले, असं डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट लेवल वगैरे खेळत चालू केलो सर.
बर. सर, नेमका तुम्ही बॉडी बिल्डिंगमध्ये जिम किंवा ह्याच खेळ निवडायचं नेमकं कारण काय?
जिम म्हणजे अगोदरपासून आवड होतं म्हणून मी ह्या जिम निवडलं. तब्येतचं लयच आवड होतं मला, त्यामुळं हे सर क्षेत्रात वळलो सर.
ह्या क्षेत्राकडे म्हणजे तुम्ही वळत असताना म्हणजे अगदी तुम्ही आता जिम म्हणजे बघितलात की जिम म्हणजे तुमचा तो एक करिअर म्हणजे म्हणून तुम्ही म्हणून करायचं म्हणून असं केलं होतं की फक्त एक हेल्थ म्हणूनच तुम्हाला म्हणजे असं निवडावं वाटलं?
अगोदर तर वाटलं नव्हतं करिअर म्हणून, हेल्थ म्हणून मी चालू केलं तो सुरुवातपासून. मग ते एक कामगार कल्याण केंद्र म्हणून एक होतं सर, तिथून मी एक इव्हेंट जिंकलो तिथनं, ते माझ्या ग्रुपमध्ये. तिथून मला उत्सुक वाटलं अजून. मग त्यात पुढं पुढं गेल्यावर मग वाटलं की ह्यात खर्च भरपूर आहे, एवढं सगळं करून होत नाही. मग तिथून थोडं पॉज घेतलं होतं मी.
अच्छा.
हां, पॉज घेऊन मग रिक्षा चालत चालत एवढं तर होणार नाही आहे. मग तिथून सरची ओळख झाली माझी, अनवर सरची ओळख झाली.
अच्छा.
मग तिथे गेल्यावर मग सर सरला बघून तर थोडं असं वाटलं की त्यांनी गायडन्स वगैरे करायला गेले, हे केले. मग तिथून बघून मला थोडं हिंमत आले, हो बाबा मी करू शकतो. सर पण मला हौसला दिले, तू करू शकता, चल मी हाय. ते त्यांच्यामुळं मी तिथून चालू केलं तसंच तिथं तिथूनच.
सर, आणखीन एक प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये नेमका करिअरच्या संधी आहे का, किंवा जो ह्या बॉडी बिल्डिंगमध्ये जो आता सध्या जे खेळाडू आहेत त्यांना तुम्ही नेमका काय संदेश द्याल?
बॉडी बिल्डिंगमध्ये जिममध्ये गेल्यावर सर, केव्हा जिमला आपण असा बघायचं नाही टाइमपास जाऊन टाइमपास करून यायचा असं नाही आहे सर. पण होते, पण टाइमपास म्हणून करायचं नाही आपल्याला, करायचं एकदम करिअर म्हणून करायचं आहे. म्हणजे आपल्याला हो आपल्याला ह्यातनं काय तर करायचं आहे, एक हेम ठेवून करायचं आहे. पण त्याचं मागं मेन म्हणजे गायडन्स चांगला लागतंय. जेव्हा गायडन्स चांगला असेल ना सर, तो पोरगा सरचं जरी ते ऐकलं तर पण त्यांनी करू शकते. पण ह्यातनं करिअर म्हणजे रेल्वेचे म्हणा, नेव्ही म्हणा, ह्यात काय पण जॉब लागू शकतो,
हम्म. म्हणजे अगदी तुम्हाला म्हणजे गव्हर्नमेंट जॉब देखील तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळू शकतो तसं.
गव्हर्नमेंट जॉब मिळू शकतं सर. हो,
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनाचं किंवा तुमच्या यशाचं गुरु म्हटलं तर तुम्ही
तिनेच अनवर सरच आहे माझे असं गुरु म्हणलं तर.
अच्छा
हो, आता जो काय आहे ते इथं तुमच्यापाशी आला त्यांच्यामुळेच आला इथं.
अच्छा.
हो.
ह्या क्षेत्रामध्ये, व्यायामाच्या ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही किती वर्षापासून म्हणजे कार्यरत आहात?
वयाच्या सोळाव्या सतरा वयापासून चालू केलं.
ह्या खेळामध्ये तुम्हाला नेमका कुणाचा आदर्श ठेवून तुम्ही म्हणजे खेळ खेळायचा?
खेळायचं सर काय मोठ्या लेवलचं बघितलं तर किती पण हे आहे आपल्याला, म्हणजे आदी चोपन म्हणा, अर्नोल्ड म्हणा, रोनी कोलमन, हे सगळ्यांचं डोळ्या डोळ्यासमोर होते सर. त्यांना बघून बघून असाच इच्छा झाला करायचं.
अगदी सर, तुम्हाला म्हणजे आता तुम्ही एक आदर्श असं ठेवून समोर हे केलं, Solapur चं खेळाडू म्हणून तुम्हाला असं काय वाटतं?
Solapur चे खेळाडू म्हणून मला तर वाटते सर इथं आतापर्यंत तर चांगला आहे एकदम हे केलं सर.
म्हणजे एक ह्या लेवलपर्यंत खेळायचं म्हणलं तर लई पण सपोर्ट लागतंय सर्वांचं. हे माझं मागं आहे म्हणून हे मॅक्झिमम टीम पूर्ण आहे म्हणून एवढं इथंपर्यंत आहे सर चांगलं.
बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये अगदी तुम्हाला म्हणजे ह्याचा नेमका म्हणजे बॉडी बिल्डिंग करताना एखाद्या कुटुंबातल्या किंवा एखाद्या मुलाला जो आहे की तो त्याचा नेमका खर्च किती येतोय किंवा काय म्हणजे त्याला म्हणजे कसं हे करावं लागेल, किंवा तुमचा आता जो बॉडी बिल्डिंगचा तुमचा किती खर्च होता आणि किती वर्ष आणि किती कालावधी लागले की हे करिअर तुम्हाला करण्यासाठी सर?
ह्याच ह्या बॉडी बिल्डिंगच्या करिअरमध्ये संयम ठेवावं लागते सर. एक तास एकदम अचानकच काय भेटू शकत नाही, थोडं वेळ लागते त्याला तयार व्हायला. म्हणजे खर्च म्हणजे महिन्याला कमीत कमी एक पन्नास ते साठ हजार लागते ह्या ह्या लेवलला करायचं म्हणलं तर.
अच्छा, हा
नॉर्मल माणसाला एवढं करायचं काय गरज नाही आहे.
बरं.
नॉर्मल एक तीन टायमाचं मील वगैरे घेतलं तर काय एवढं येत नाही.
पण ज्यांनी खेळाडू म्हणून ह्याच्यात करिअर करायचं असेल तर तो त्याला पन्नास साठ हजार रुपये खर्च लागतो.
हो, एवढं लागतं सर.
आता माझा हा एक अजून एक प्रश्न येतो सर, आता जेव्हा तुमच्या एखादी बॉडी बिल्डिंगसाठी तुम्ही एखादा आता स्पर्धा असतोय त्याच्यासाठी नेमका तुम्हाला काय तयार करावा लागतो?
बॉडी बिल्डिंगसाठी सर अगोदरपासूनच त्याचं प्रोसेस असते सर. एक एक महिना अगोदर असेल ना सर, तिथून डाएट वगैरे चेंज होत असते. आठवडा आठवडा चेंज चेंज होते डाएट.
अच्छा,
तेव्हापासून महिना अगोदरपासूनच चालू करावं लागतं.
साधारण तुम्ही एखादं स्पर्धा असेल तर त्या महिनाभराचं तुमचं टायमिंग शेड्युलिंग वगैरे काय असतो सर? जिममध्ये किती वेळ तुम्ही म्हणजे घालताय?
दिवसभराचं दिनाचं सकाळी सहा वाजता पाच वाजता उठले की सहापर्यंत कार्डिओ करायचं आहे एक तास. तिथून मग फ्लोअर हँडल करायचं आहे. तिथून मग दोन तास झाले की मग मील वगैरे करून परत संध्याकाळी एक दोन ते अडीच तास लागते. म्हणजे मिनिमम एक सकाळी एक दोन ते अडीच तास, संध्याकाळी एक दोन ते अडीच तास लागते वर्कआउटला.
अगदी सर, म्हणजे तुमच्या ह्या खेळाकडे तुमच्या घरच्यांचा सपोर्ट कसा आहे सर?
घरच्यांचा सपोर्ट तर आहे सर. घरच्यांचा सपोर्ट काय, घरी काय अडचण नाही आहे का असेल तरी पण काय माझं इव्हेंट जर असेल तर मग घरी मला कुठं जाता येत नाही. जिमला कंपल्सरी यावंच लागतं आणि वर्कआउट करावं लागतं मला. घरी काय कोण वडील म्हणा, मम्मी म्हणा, कोण आजार बिजार पडला तर मी असंच मामांचं मुलं वगैरे त्यांना सांगून येतो, घेऊन जाऊन या दवाखान्याला, मला जाता येत नाही असं.
अच्छा, म्हणजे ह्याच्यासाठी वर्कआउटसाठी म्हणजे तुम्हाला वेळ द्यावाच लागतोय.
एवढं सगळं हे करून वेळ द्यावाच लागते, काही कारण चालत नाही आहे.
अशा तुम्ही आता एवढे आतापर्यंत तुम्ही गोल्ड मेडलिस्ट जिंकलात किंवा तुमचे जे प्रवास जो होता की म्हणजे अगदी पंचू लोणार म्हणले की Solapur आतला एक व्यक्ती बॉडी बिल्डर आहे हे असं एक तुमचं ओळख झालेलं आहे. जे एवढे स्पर्धा जिंकल्या तुम्ही, एखाद्या स्पर्धाबद्दल तुमच्या आठवण म्हणून काय असेल?
एकंदर सर स्पर्धाबद्दल म्हणलं तर तो एकच आहे सर, लु लुधियानाचं. ते खूप मला लई त्रास झाले येताना. पण इव्हेंट जाताना तर तिथून गेलो बसने, ट्रॅव्हल्सने गेलो. येताना काय तिकीट वगैरे बुक नव्हते, तिथून डायरेक्ट नॉर्मल तिकीट काढलो. ते असं दरवाजमध्ये बसून चोवीस तास पुण्यापर्यंत तसंच आलो थांबून.
हा तुमचा एक वाईट प्रसंग म्हणता येईल. एखादा आनंद प्रसंग काय असा आठवतो सर?
लई वाईट आनंद तिथं घेऊन गोल्ड मेडल घेतलो आणि त्या फायनलमध्ये माझा सेकंड रनरअप भेटला, हे आनंदाची लई गोष्ट होते. त्यामुळे त्या आनंदीमध्ये हे मला एवढं हैराण पण काही वाटलं नाही. के जीमध्ये
साधारण सर तुम्ही ह्या ज्या स्पर्धेमध्ये तुम्ही उतरल्यानंतर ना ह्याचा जो खर्च असतोय किंवा तिथला जो बक्षीस असतोय की हे सोर्सेस कसं तुमचे इन्कम सोर्स कशा माध्यमातून तुम्ही या गोष्टी करताय?
बक्षीस एवढं नसते सर. बक्षीस काय एवढं बक्षीससाठी केलं तर एवढं खर्च करून पण हे करायचं नाही. आपल्याला कसं Solapur चं आणि Maharashtra चं नाव करायचं होतं.
अच्छा
हे भेटलेले मला गाडी खर्चलंच आणि एक चार पाच दिवसात डाईटला पण पुरत नाही तेवढं तेवढं एवढं भेटलं तरी पण.
अच्छा
कसं एखादा इव्हेंटमध्ये जास्त असते, एक कमी असते, पण एवढं फिक्स नसते एवढं अमाऊंट असते म्हणून. पण आपल्याला कसं नाव करायचं म्हणून करायचंच असं.
सर तुम्हाला एक अजून एक आणखीन एक प्रश्न विचारतोय की जो तुम्ही मागच्या अनेक वर्षापासून ह्या बॉडी बिल्डिंगमध्ये उतरलात आणि उतरल्यापासून आम्ही पाहतोय तसं म्हणजे बऱ्याच न्यूजपेपरमध्ये किंवा टीव्ही चॅनल्समध्ये तुमचे बातम्या येत आहेत, तर नेमका तुम्ही आतापर्यंत जिंकलेले जे गोल्ड मेडल असतील किंवा टायटल असतील त्याच्याबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती सांगा.
अगोदर ते कामगार कल्याण केंद्र म्हणून एक डिस्ट्रिक्ट लेवल होतं, तिथून मी सुरुवात केलो. तिथं एक फर्स्ट का सेकंड लागलं होतं. ते त्यानंतर मयूर मयूरश्री म्हणून होते, तिथं पण एक हा तिथून फर्स्ट घेतलो. त्यानंतर हळूहळू अनेक टायटल वगैरे घेतलो. फर्स्ट टायटल माझं डी के श्री होतं Solapur चं डिस्ट्रिक्ट लेवल. त्यानंतर तिथून तसंच सुरुवात करत करत गेलो, सर्व गेले. तिथून मग हे पाच सहा महिन्यात सलग गोल्ड घेतलो. म्हणजे अगोदर
किती किती अगदी किती तुम्ही गोल्ड मेडल घेतलाय? जो साऊथ एशिया हे गोल्ड मेडल तुम्ही जाईपर्यंत की तुमचे किती खेळ झाले आणि तुम्ही किती गोल्ड मेडल म्हणजे सक्सेस मिळत गेला?
इकडं हे सहा महिन्यात म्हणलं तर हे सर्व गोल्ड एक कमीत कमी आठ ते नऊ गोल्ड झाले सर.
अच्छा
साऊथ एशियन म्हणा आणि India म्हणा, फे फेडरेशन कप म्हणा आणि सती सुगर क्लासिक म्हणा आणि Maharashtra श्री म्हणा आणि तिथून जिगाबा जिगारबाद श्री वगैरे हे सगळं मुंबईमध्ये वगैरे, पुन्हा मुंबई, हे सगळीकडं झालेलं आहे.
अच्छा अच्छा.
एवढं
आता सर म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमधून तुम्ही ह्या सात आठ महिन्यापासून सलग तुम्ही सात आठ गोल्ड म्हणजे जिंकत गेलात, तर ह्याच्या पुढचं तुमचं एम काय किंवा उद्दिष्ट काय असणार आहे?
ह्याचं पुढचं एम आहे सर, हे सगळं एक ऑलिम्पिकपर्यंत जायचं माझं एम आहे. आता हे एवढं ठेवलं ऑलिम्पिया ते
ऑलिम्पिकला जाण्यासाठी सर तुम्हाला म्हणजे जो स्ट्रगल करावा लागतोय, ह्या गोष्टीसाठी तुम्हाला काय आपल्या Solapur च्या जनतासाठी तुम्हाला काय अ, अपेक्षा काय, Solapur जनतेकडून काय अपेक्षा आहे सर?
Solapur जनतेकडनं काय अपेक्षा, असंच माझ्याकडं त्यांचं हे राहू दे, प्रेम राहू दे माझ्यावर. आणि जे आपलं सगळं मॅक्झिमम टीमवर्कचं आहे हे असंच माझ्याकडं तेवढं माझं पाठीमागं राहिलं तर आपण करू शकतो सर. आणि अजून माझं आता सेवन्टी के जी वेट आहे, मला नाईन्टी नाईन्टी फायपर्यंत जायचं आहे अजून वेट.
नेमका सर तुम्हाला म्हणजे ह्या माध्यमातून जो जिमसाठी किंवा जो आता एखाद्या खेळाडूसाठी जो खर्च लागतोय तो खर्च तुम्हाला म्हणजे तुमच्या ह्या ह्याच्यामधून भागतोय का?
माझं हा पेमेंटमधलं पण नाही भागत सर, हे बाकीचे सगळेजण सपोर्ट केल्यामुळं मला भागलं एवढं सगळं. मग कारण की पेमेंटवर आणि सर्व एकटं बद एकटं करणं तर होतच नाही आहे, काय जण पाठीमागं असल्यामुळं होतेच सर.
नेमका असे काही लोक जे तुम्हाला मदत केलेले आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल सर?
त्यांच्याबद्दल मी किती गेले तर पण कमीच आहे सर, कारण की त्यांनी खूप मदत केली माझी. ह्या ह्या एवढं मोठ्या इव्हेंटला खेळायचं म्हटलं तर खूप खर्च होते सर. मिनिमम हे महिन्यातनं प-, पन्नास ते साठ हजार रुपये लागणार.
अगदी तुम्ही असे मोठमोठे आता तुम्ही अं, खेळात तुम्ही सहभागी होताय, म्हणजे अगदी तुम्ही आता म्हणजे तुमचा जो अं, साऊथ एशियामध्ये जाऊन तुम्ही तिथं जाऊन खेळून आलात, अशा ह्या खेळण्यासाठी की तुमच्याकडे आर्थिक बाजू तर तुमची कमतरता असताना मग ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे मॅनेज कसं होतं सर, म्हणजे जाण्यासाठी वगैरे?
मॅनेज तर खूप खूप म्हणजे खूप तेव्हा लईच अडचण होते. हे सर्वांचं खूप मदत आहे मॅक्झिमम टीमकडनं. अजून काय जण सर्व मित्र लई जण हेल्प केले, ते सर्वांना माझं मनापासून धन्यवाद करतो.
नवीन खेळाडूला तुम्ही काय संधी द्याल?
नवीन खेळाडूला मग हे करू शकतं बॉडी बिल्डिंग, तसं काय नाही आहे, पण खर्च तर आहे, पण एवढंच की थोडं संयम ठेवावं लागते, वेळ वेळ द्यावं लागते. त्यानंतर मग तिच्यावर आहे, करण्यावर कसं करेल कसं नाही. नॉर्मल माणूस तर करू शकते, तसं काय नाही.
नेमका व्यायामाबद्दल काय सांगाल सर?
व्यायामाबद्दल काय सर, व्यायाम करावं, पण नॉर्मल करायचं म्हणलं तर फिटनेस साठी तर चांगलं आहे, हे करावं लागते. हर दोन म्हणजे दिवसात एक शरीरासाठी एक दोन तास नाहीतर एक तास तर द्यावंच लागते सर. शरीर जर चांगलं ठेवावं लागतं म्हणलं तर.
सर आणखीन एक प्रश्न, हा क्युरियोसिटी आम्हा प्रेक्षकांना म्हणजे नेहमीच असतोय, जेव्हा एखाद्या तुम्ही अ, स्टेजवरती उतरता तो अ, तुमचं शरीर पाहिलं की एकदम पिळदार किंवा असं जो खेळाडूला म्हणजे पाहिलं की असं पिळदार हे दिसतो किंवा चमकदार दिसतोय, त्याचा नेमका राज काय असतो सर?
त्याची एक टॅनिंग क्रीम म्हणून असते सर, ते क्रीम भेटते, ते जायच्या अगोदर ते लावून घेतो आम्ही स्टेजच्या मागं. ते स उठून दिसायला पाहिजे, लाईटचा फोकस पडते अंगावर, ते उठून दिसायला पाहिजे म्हणून ते लावू लावतो सर आम्ही.
नेमका सर तो म्हणजे त्याचं काय म्हणजे असं तो त्याचे काही साईड इफेक्ट्स वगैरे काय असतो?
साईड इफेक्ट वगैरे काय नाही आहे, ते काय क्रीम आहे सर, ते कसं आहे की पुसलं गेलं की जाते ते, काय प्रॉब्लेम.
आणखीन एक प्रश्न विचारतोय सर तुम्हाला, जेव्हा तुम्ही एखाद्या खेळासाठी तुम्ही एखाद्या स्टेजवरती उतरता आणि त्या स्टेजवरती जेव्हा तुम्ही उतरल्यानंतर जे तुमचं शरीर एकदम असं पिळदार किंवा असं जो रुबाब दिसतोय तोच तुमचा खेळ झाल्यानंतर किंवा तो बॉडी बिल्डरच्या नंतर काही दिवसानंतर तो नॉर्मल बघितल्यानंतर तो एकदम सिम्पल दिसतोय, त्याचा नेमका राज काय सर? किंवा तो तुमची बॉडी किती दिवसासाठी म्हणजे म- असं राहू शकतोय सर?
असं सर तो कसं आपल्याला एक इव्हेंटला आपण टार्गेट करतो सर, की ह्या इव्हेंटला हे एवढ्या दिवसात आपण असं राहायला पाहिजे. मग ते कसं डाएट प्लॅन वगैरे सर बनवलेलं असतं आपलं सर अनवर सर, तिथून मग ते डाएट फॉलो त्या दिवशी त्या इव्हेंटपर्यंतच आपण करतो. त्यानंतर इव्हेंट संपल्यानंतर डाएट आपण फॉलो करत नाही. नॉर्मल वर्कआउट म्हणा, नॉर्मलच डाएट, त्यामुळे ते आकार दिसत नाहीये. पण एवढं की पूर्णच उतरत नाहीये, असते नॉर्मल, पण एवढं पूर्ण सर आकार वगैरे दिसायचं म्हटलं तर तेवढं सिरियस पूर्ण कंटिन्यू
अच्छा. हम्म. म्हणजे तो तुम्ही तेवढं ते डाईट वगैरे केल्यामुळेच तो तुमचा आकार त्याच्यातून दिसतो सर.
डाएटवर. हो हो बरोबर बरोबर.
सर आणखीन एक प्रश्न मी तुम्हाला विचारतोय की जे आता तुम्ही आतापर्यंत एवढे गोल्ड मेडल वगैरे तुम्ही जिंकलेले आहेत, तर तुम्ही जो सक्सेस जसं मिळवलेला आहे तसं तुम्हाला जे मुलं वगैरे तुम्ही आता जे तयारी केलेत किंवा ते मुलं जे काही अं, म्हणजे मेडल वगैरे जिंकलेले आहेत, तशाबद्दल काय तुम्हाला सांगायचं असं वाटतं सर?
माझ्यापेक्षा सर मा इथेपर्यंत आले म्हणलं तर ना सर मला असं वाटतं की माझ्याकडनं शिक मी शिकवायच्या आधी मी इथेपर्यंत आहे म्हणलं तर मला एकमेव व्यक्ती असंच नजर येते सर, मा तो आहे माझे गुरु. त्यांच्याकडनं शिकलं तर मग पोहोचील सर, सध्या नक्कीच पोहोचील तुम्ही इथंपर्यंत.
नक्कीच यशापर्यंत म्हणजे ते जाऊ शकते.
हो, साऊथ एशियापर्यंत आणि मोठ्या ह्याच्यापेक्षा पण मोठे. कारण की मी पन्नास साठ किलोचं पोरगा मी इथंपर्यंत येतो म्हणलं तर मग सत्तर पर्यंत येतो, आता सध्याला पंच्याहत्तर आहे, इथंपर्यंत मी करू शकतो म्हणलं तर बाकीचे पण कोणी पण करू शकतं ना सर.
हो, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो की बॉडी बिल्डिंग मध्ये तुमच्या गुरुला म्हणजे असं चॅलेंजिंग नाही की ज्यांच्या यशापर्यंत पोहोचवायचं आहे.
एक नाही Solapur डिस्ट्रिक्टमध्ये नाही, आता पूर्ण Maharashtra मध्ये म्हणा.
बरं.
हो, एकमेव माझं गुरुसारखं नाहीच असं मी म्हणतो कोणी.
बरं. जेव्हा तुम्ही एक स्टेजवरती उतरताय म्हणजे जो खेळाचं तयारी करताय त्याच्या पाठीमागची व्यथा नेमका कशी असते?
ते खेळाचं सर इव्हेंट अजून एक आठवडा असेल तर चालू होते. पाणी एवढं प्यायचं तेवढं प्यायचं, मोजून मापून जेवायचं, मोजून मापून पाणी प्यायचं. मग ते इव्हेंटच्या एक दोन दिवस अगोदर पाणी मोस्टली कटच झालेलं असते, फक्त शिपप असते, पाणी नसते, बिगर मिठाचं चिकन असते. ते स्टेज जायचं दो एक किंवा दीड तास जायचं अगोदर मग तेव्हा आपण कार्ब म्हणून चालवतो, राईस असते किंवा तेव्हा थोडंफार मीठ असते.
अच्छा, म्हणजे नेम नेमका किती दिवसाचं म्हणजे तुम्हाला तो आता समजा एक दोन दिवस अगोदर जर तुम्हाला म्हणजे पाणी किंवा म्हणजे तुमचं हे डाएटचं जर एवढं कडक असेल तर तो माणसाला म्हणजे बळ किंवा कसं हे म्हणजे होतो सर?
तिथून तिथून कंट्रोल म्हणजे खूप खूप त्रास होते सर. ते जरी त्यांनी कंट्रोल करायचं त्यांनी शिकला, मग त्यांनी बॉडी बिल्डिंग मध्ये सक्सेस झाला म्हणून समजायचं. कारण की काय जण चक्कर येऊन पडते त्यात, म्हणजे कुणाला हे सण होत नाही पाणी कंट्रोल केलेले आणि बिगर मिठाचे जेवायचे, ते पूर्ण पूर्ण म्हणजे अशक्तपण असते. जेव्हा स्टेज स्टेजवर जायचे एक अर्धा तास, दोन तास, दीड तास अगोदर, पण तेव्हा थोडाफार मीठ असते, तेव्हा थोडाफार गोड काय तर खावं खावं लागते, एनर्जी तेव्हा येते, मेंटेन होते.
म्हणजे माणसाला ताकद येण्यासाठी.
हो, तेव्हा येते सर.
अगदी आपण खूपच छान गप्पा मारला सर. माझे अजून एक दोन प्रश्न आहेत, आपण त्या गोष्टीवरती बोलून आपण ह्या कार्यक्रमाला समाप्ती करता येईल. की सर नेमका जो खेळाडू असतो, जे आज तुम्ही बघताय कोल्हापूर असेल किंवा सांगली असेल किंवा अदर स्टेटमधले लोक जे खेळाडू असतात त्या खेळाडूंचं जे प्रतिसाद असतो किंवा तुम्ही जे आता Solapur आतून जे जे मैदानात उतरताय नेमका त्याबद्दल तुम्हाला काय असं खंत वाटतंय की जे Solapur मध्ये ज्या गोष्टी होत नाही किंवा ते अदर सिटीमध्ये किंवा अदर राष्ट्रामध्ये तो होत आहे, त्याच्याबद्दल थोडक्यात तुम्ही जे विश्लेषण करावं सर.
मला असं वाटते सर, पण आतापर्यंत जो केले सगळे आपला मला तो माझ्यासाठी लई आहे सर. खूप जण केले मला, पण जसं मला असं वाटतं की अदरचं म्हणजे कोल्हापूर म्हणा, मुंबई म्हणा आणि पंजाब म्हणा, हे कसं त्यांच्या ॲथलेटला ना त्यांच्या त्यांच्या स्टेटमध्ये त्यांनी त्या पोरांना त्यांच्या ॲथलेटला सपोर्ट करतात ना, असं आपल्या Solapur मध्ये असं नाही आहे अजून, अजून होत नाही आहे तसं.
होत नाही.
पण आता जोपर्यंत आता सगळेजण केले ते माझ्यासाठी खूप आहे सर.
नेमकं सर म्हणजे तुमची जी भूमिका जो आहे ज्या खेळाडूला म्हणजे जो मदत व्हायला हवं, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की बाबा तुमच्या ह्या ज्या कमाईमधून किंवा जे तुम्हाला आता मदत मिळतो तो म्हणजे थोडक्यात कमी मिळतोय किंवा जेवढं म्हणजे अदर स्टेटमध्ये जे तुम्ही म्हणताय की बाबा ज्या खेळाडूंना जेवढं मदतीची अपेक्षा असतो ते तुम्हाला म्हणजे इथं तो त्याचा कमी पडतोय, पण त्यामुळं तुम्हाला असं काही वाटतं का सर की ज्या ह्याच्यामुळं की बाबा हे आपल्याला मदत होत नसल्यामुळं आपण कुठेतरी पाठीमागं पडतोय, अशा गोष्टीतून तुम्हाला वाटतो का?
कमी कमी हो, इथं कमी वस नक्की वाढते सर. असं असं पाठिंबा हे ह्याच्यामुळं तर थोडंफार मदत मा मदत नसल्यामुळं मागं तर पडणार सर. काय असल्यामुळं थोडंफार केले तेच आपल्यासाठी लयच मोठी गोष्ट आहे म्हणून समजायचं सर. आणि मा मी नाही आहे, माझ्यासारखा अनेक खेळाडू आहेत, त्यांनी पण त्यांना पण लय गरजेचं आहे सर.
म्हणजे अगदी तुम्हालाच नव्हे तर असे अनेक खेळाडू वंचित राहतात की ज्यांना आर्थिक मदत किंवा म्हणजे ह्या गोष्टीतून होत नसल्यामुळं म्हणजे मी अगदी बरोबर आहे.
हो, होत नाहीये, हो.
म्हणजे Smart Maharashtra News चॅनलमध्ये आज पंचाक्षरी लोणार यांनी आपल्या ह्या चॅनलशी येऊन एक अ, दिलखुलासपणाने गप्पा जे मारले, तर मी सोलापूरकरांच्या प्रेक्षकांसाठी एक आवाहन करू इच्छितो. ज्या व्यक्तीनं एक रिक्षा चालकांपासून सुरुवात करून एखाद्या जिमकडे अ, एक खेळ म्हणून जेव्हा पाहिलं आणि त्या व्यक्तीचं आज एशियातील गोल्ड मेडलिस्ट पर्यंत जाऊन जिंकून येणं, जे खरोखरच ह्या एक फार मोठा कौतुकाचा बाब आहे. केवळ Solapur च नव्हे तर Maharashtra, Maharashtra च नव्हे तर भारतभर लोकांना पंचाक्षरी लोणारवरती गर्व असायलाच हवाय. सत्तर केजी मधून त्यांनी आज गोल्ड मेडलिस्ट घेऊन येऊन किंवा त्यांना असं वाटतं की बाबा जो सोलापूरकरांकडनं किंवा ज्या लोकांना राज्यातून आपल्याला अं, पंचाक्षरींचं जे कौतुक व्हायला हवं होतं तो इतका कौतुक म्हणजे त्यांच्याकडून नाही झाला. तर ह्या खरोखरच म्हणजे आम्हालाही खंत वाटतोय. पण सर, नक्कीच तुम्हाला म्हणजे आमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जेव्हा आपण अं, प्रेक्षकांपर्यंत पोहोचाल तर तुम्हाला नक्कीच इतर Solapurkar किंवा Maharashtra तून लोकांचा मदतीचा हात तुम्हाला नक्की मिळेल आणि ह्याच मदतीच्या आशेनं तुम्ही पुढचे जे तुमचं स्वप्न आहे त्या स्वप्नापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचाल अशी मी आपल्या ह्या सर्व सोलापूरकरांकडून अपेक्षा करतोय. आणि आज आपला इथला कार्यक्रम संपला. नमस्कार.
नमस्कार.